चिकन थाळी दोनशे ऐंशी रुपये आणि सुरमई थाळी तीनशे पन्नास.
ही दीडशे रुपयाला, ही शंभर रुपयाला आहे.
ही शंभरला. आणि उ आणि उद्या काय काय पाहायला भेटणार आहे?
हा, चार पाव. उद्या याच्या व्यतिरिक्त कोंबडी वडे येते, चिकन वडे आणि बिर्याणी.
मस्त गरमागरम भाकरी सुद्धा आहे इथे. कलेजी फ्राय इथे मस्तपैकी चालू आहे.
आहे.
ह्याच्यामध्ये का
हां, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे.
हा नाचणीचा आहे ना? वांद्र्यामध्ये सुरू झालेला आहे मनसे खाद्य महोत्सव. तर हा महोत्सव एकवीस ते पंचवीस फेब्रुवारी असा असणार आहे मंडळी. तर हा एंट्री गेट आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊन पाहणार आहोत. तर इथे ह्या स्टॉलवर पाहायला भेटेल आपल्याला कोकम सरबत आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे सरबत पाहायला भेटणार आहेत. पुढे आल्यानंतर पाहायला भेटेल इथे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. दादा, कसा आहे मसाला मालवणी?
मालवणी मसाला आहे आठशे रुपये किलो आहे, ऐंशी रुपये शंभर ग्रॅम.
अच्छा,
मच्छी मसाला आहे तो सत्तर रुपये शंभर ग्रॅम, सातशे रुपये किलो आहे.
हां हां.
याचा आहे गरम मसाला आहे, मिरची पावडर आहे, गावठी हळद आहे.
हळद कशी आहे?
हळद दोनशे शंभर रुपये पाव किलो आहे.
अच्छा, आणि लसूण चटणी कशी आहे?
हे चाळीस रुपये शंभर ग्रॅम, चारशे रुपये किलो.
दादा, कसं आहे खाज्याचं पॅकेट?
आता पन्नास पन्नास.
आणि हे लाडूचं
लाडू ऐंशी रुपये,
हे कसं आहे?
साठ रुपये.
आणि हे खाजा
खाजा पन्नास, सेम रेट.
आणि ओल्या काजूगराचं कसं आहे पॅकेट? हे सुके पण असतील ना?
तीनशे रुपये पाव किलो.
सुके कसे आहेत?
सुके एकशे ऐंशी रुपये दोनशे ग्रॅम आहेत, म्हणजे सोललेले आणि न सोललेले एकशे सत्तर रुपये दोनशे ग्रॅम.
हां हां हां. अच्छा, तर इथे पाहायला भेटेल आपल्याला लोणच्याचा स्टॉलसुद्धा आहे. दादा, कसे आहेत पाव?
साठ रुपये पाव आहे, सत्तर पाव, ऐंशी पाव, शंभर पाव, वेगवेगळे आहेत, वेगवेगळे.
कुठलाही घेतले तरी? अच्छा, प्रत्येकाचा रेट वेगवेगळा आहे.
साठ रुपये पॅकेट आहे, दोनशे ग्रामचे पॅकेट आहे. नाचणी पापड आहे, पोहा पापड आहे, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, मका पापड आहे, जिरा पापड आहे.
आणि ह्याचं कसं आहे? हे कसं आहे?
हे साठ रुपये पॅकेट, दोनशे ग्रामचे कि खिचा पापड आहे. ह्यामध्ये सात फ्लेवर भेटणार तुम्हाला. ज्वारीचे, बाजरीचे, नाचणीचे, मक्याचे आहेत, तांदळाचे आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
म हे सात फ्लेवर यामध्ये भेटणार तुम्हाला. आणि हे पोह्याचे मिरगुंडे, हे पोह्याचे मिरगुंडे आहेत.
आणि हे कुठले आहेत?
हे तांदळाच्या पापड आहे वाफेवरच्या. हां, चिकवडी आहे तांदळाची, हा साबुदाणा चिकवडी आहे.
ही कशी आहे पॅकेट?
हे साठ रुपये पॅकेट आहे, सगळे साठवालेच आहे. ठेचा पापड आहे, हिरवा ठेचा आहे.
ह्याच्यामध्ये का?
हां, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे.
हा नाचणीचा आहे ना?
हे नाचणीचे आहेत.
त्या घेतलात तर दोनशे रुपये प्रिंट करून टी शर्ट सहित.
हम्म, हम्म.
आणि जर कस्टमाइजमध्ये तुम्ही जर फोटो दिलात किंवा तुमचं तुमची कोणतीही डिझाईन दिलात तर अडीचशे रुपये टी शर्ट सहित.
हां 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 हां. तर इथे पेस्ट कंट्रोलचा स्टॉलसुद्धा आहे, पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हे आपलं पेस्ट कंट्रोलचे प्रोडक्ट्स आहेत.
हां हां हां. हे कशासाठी आहे?
मच्छरांचं, हां, हे मच्छरांसाठी येतं. हे two eighty five M R P इकडे आपल्याकडे सगळे दोनशे रुपयाला कुठलाही स्प्रे घ्या, दोनशे रुपयाला डिस्काउंटमध्ये आहे.
अच्छा, कुठलंही घेतले तरी दोनशे रुपये. कसं आहे काका हे?
हे साखरेचं आहे शंभर रुपये, गुळाचं एकशे वीस आहे.
तर या स्टॉलला आपण पाहू शकता मातीच्या शोभेच्या वस्तू आहेत. आणि तू स्वतः बनवतोस का हे?
स्वतः बनवतो.
तुम्ही या महोत्सवला येणार असाल तर इथे नक्की व्हिजिट करा मंडळी.
सगळं हँडमेड आहे.
हँडमेड आहे ना?
व्हील, काही व्हील बेस आहेत हे, जसं की ॲनिमल्स आणि गणपती आहे, मिनिएचर पॉट्स आहेत, हे सगळं हँडमेड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
दिवे आहेत इथे, बुद्धा आहे. हे सगळं इकडचं जे ठेवलेलं आहे ते हँडमेड आहेत. बऱ्याच साऱ्या इकडच्या गोष्टी आहेत ते व्हील बेस्ड आहेत.
ह्या ज्या दिसत आहेत त्या ना?
हे सगळे प्लांटर्स वगैरे आहेत, हे व्हील बेस्ड आहेत.
पुढे आल्यानंतर पाहायला भेटेल इथे मंचुरियनचा स्टॉल आहे, नूडल्स वगैरे आहेत.
चिकन कलेजी, जवला पाव म्हणजे काय दादा?
मटन खिमा, वजडी.
हे जेवलं आहे?
हे स्पायरल पटॅटो आहे, ह्याच्यामध्ये फ्लेवर आहे पेरी पेरी कुरकुरे, मेयोनीज आणि मॅजिक चीज.
हां. हां हां
नॉर्मल घेतलं sixty rupees, peri peri mayonnaise eighty rupees, peri peri cheese tandoori वगैरे Hundred rupees.
हां. मसाला पापड सुद्धा आहे. दादा कसं आहे?
पन्नास रुपये मॅडम.
कशी आहे थाळी?
ही दीडशे रुपयाला, ही शंभर रुपयाला आहे.
ही शंभरला. आणि उ- आणि उद्या काय काय पाहायला भेटणार आहे?
हां, चार पाव. उद्या याच्या व्यतिरिक्त कोंबडी वडे येतील, चिकन वडे आणि बिर्याणी येते. व्हेज बिर्याणी आणि चिकन बिर्याणी.
अरे. अच्छा अच्छा. मटन थाळी दोनशे ऐंशी रुपये आणि सुरमई थाळी तीनशे पन्नास. पाहू शकता मटन थाळी आहे चारशे, बांगडा थाळी दोनशे ऐंशी आणि कोंबडी वडे आहेत दोनशे तीस. तर इथे प्राईस पण लावलेले आहेत, पाहू शकता. कोलंबी फ्राय आणि ऑर्डरनुसार गरमागरम करून भेटतील आणि सोलकढीसुद्धा आहे. ताई, कशी आहे भाकरी? वीस रुपये एक. म्हणजे ऑर्डरनुसार गरमागरम करून भेटेल ना? ते पाहू शकता कलेजी फ्राय इथे मस्तपैकी चालू आहे. कोलिम पण इथे रेडी आहे. पुढे आल्यानंतर पाहायला भेटेल इथे मुखवासचा स्टॉल सुद्धा आहे.